तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी ह्यो आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येणार असा, कारण तुमका सांगते, माफ करा, थोडे दिवस बरा ना होता, त्याच्यामुळे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती माका अपलोड करूक टाईम भेटाक नाही. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता, ही भात शेती केलेली असा. ही पहिल्यासारखी भात शेती आता नाही रावा, कारण पहिले ही ना पूर्ण ओरिजिनल आणि नांगर धरून नांगराच्या सहाय्याने बैलांनी जो नांगर धरत त्या नांगराने ही जमीन खणली जायत, हे कोपरे करायचे. आता पाठीमागे बघू शकता, ह्या वर्षी काय झाला, पाऊस लवकर इलो, त्याच्यामुळे ही भात शेती वातावरण असा आता बदलला. आता पहिल्यासारखं पण उत्पन्न भेटणार नाही. पहिली लोकं काय करायची, एकामेकाकडे जाऊन 4 दिवस एकाकडे तरव काढलो, 4 दिवस एकाकडे, असा पैसे पण लागायचे नाही. आताचा विषय कसा आला, प्रत्येक कामगाराक नाही म्हटलं तर दिसवडो असा तो 400-400 रुपये आणि ट्रॅक्टराचो एका तासाचा भाडा 400-500 रुपयाच्या बाहेर गेलेला असा. आणि आता तुमका जास्तीत जास्त ही शेती नांगरणी करताना ही ट्रॅक्टरच दिसतली. आणि पूर्वी काय दिसायचा की म्हशी वगैरे बांधून जोत धरीत, बैलांनी जोत धरीत, त्या जोतान जी नांगरणी करीत ती ह्या कुणग्याच्या खालते पूर्ण असं खणान मस्त की चिखल जाऊन ह्या पीक जास्त असं उमगलेला तुमका दिसाने. आता तसं दिसणार नाही. आता जास्तीत जास्त ह्यो नफोच भेटता, कारण पूर्वी लोक शेती करून भरपूर ठेत आणि गावठी तांदूळ हे बाहेरच्या लोकांका म्हणजे आपल्या पाहुण्यांका वगैरे पण पाठवत. आता तेच तांदूळ रवनत नाही स्वतः खाऊसाठी, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून मंडळी, मी तुमका ह्या व्हिडिओसून एक छोटंसं मेसेज दिवच्यासाठी ह्यो व्हिडिओ मी बनवतोय. ह्या व्हिडिओचा हेतू काय की तुम्ही आता ट्रॅक्टर वगैरे ज्यांच्यानी कोणी नवीन नवीन घेतले त्यांनी राग मानून घेऊ नका. फक्त माझं काय असा की ह्या मंडळी ट्रॅक्टरच्या दुनियेत नांगर हरवू देऊ नका, ह्यो माझो एक मेसेज होतो. कारण मंडळी आता हे जर नांगर असत, हे नांगर आता जपणं आपणे गरजेचं असा. ट्रॅक्टर भरपूर झाले आणि जसजसं अपडेट जाता तस तसा आपला फायदो नाही तर तोटोच जाता. तुम्ही बघितलाय जसं जसं अपडेट जाता तसं ट्रॅक्टरचा भाडा म्हणा, माणसांचा मजुरी वाढली, सगळा पैशानंच होता. पूर्वी असा पैशान होत नाही, देवाणघेवाण सगळा करीत. आता अपडेट झाला त्याच्यामुळे आपला जे पूर्वीचे जे गोष्टी असत, नांगर म्हणा, नांगरा शेतीचे लागणारी सगळी जी अवजारं म्हणा, ती आपणाक जपान ठेवची गरज असा. म्हणून म्हणते मंडळी, ट्रॅक्टर किती असान दे, ट्रॅक्टरच्या दुनियेत नांगर हरवू देऊ नका, ह्या परत परत तुमका सांगतोय. नांगर जपणं आपल्या हातात हा. आता मी तुमका सांगते, आमच्या काकांनी, त्यांचं आता वय वर्ष 60च्या प्लस झालं, तरी पण त्यांच्यानी एक नांगर जपान ठेवलेला, त्याबद्दल माकाय भारी वाटता. आणि ते दरवर्षी ही जी तुम्ही फाळी बघताय ती पूर्ण ते नांगरानच खणतात, त्याच्यानंतर थोडीफार ट्रॅक्टराने ह्या करतात, कारण आता बैल पण जास्त लोक पाळू बघणार नाही, त्या आता विषय झालो. पण नांगर ह्या जपणं आपल्या हातात असा, कारण पुढच्या वेळी आपण नांगर ह्यो ठेवलो, जपान ठेवलो तरच दाखवू शकतो. म्हणून ह्योच छोटूसो मॅसेज, इम्पॉर्टंट मॅसेज हा, या ट्रॅक्टरच्या दुनियेत नांगर हरवू देऊ नका, ह्याचसाठी मी ह्यो व्हिडिओ बनवला आहे. तर चला, नांगरणी करतात ती जसं तुमका थोडाफार मी व्हिडिओ दाखवतोय बनवून ठेवलेलो, तर चला तो पण बघा. बघू शकताय मंडळी, ही असा आपली पारंपरिक नांगरणी, हेका म्हणतात नांगरणी. आता ट्रॅक्टर इले, ट्रॅक्टरान काय होता, ट्रॅक्टरान व्यवस्थित वरच्या वर ते खणला जाता. बऱ्याच प्रकारचे ट्रॅक्टर इलेले असत. तुम्ही म्हणताला ह्याका आता एवढा नॉलेज नाही की बऱ्याच प्रकारचे ट्रॅक्टर इले, बैल कोण पाळतला.
अरे माशा
पण मंडळी जा असा तर आपणाक जपान ठेवूया, हे नांगर पुढच्या पिढीक दाखवणं खूप गरजेचं. म्हणून मी तुमका सांगण्यासाठी ह्यो व्हिडिओ केला की ट्रॅक्टर किती येऊन द्या, आता तुमका ट्रॅक्टरच दिसतले, पण ह्या ट्रॅक्टरच्या दुनियेत नांगर हरवू देऊ नका, ह्या मी तुमका परत परत सांगतोय. तुम्ही बघू शकताय असो ह्यो तरवो केलेलो असा आणि लावणीचो ह्यो व्हिडिओ केलेलो तो चुकान डिलीट झालो, तुमका मी दाखवूक नाही. ह्यावेळी जरा घाय गडबडच झाली, पण बघा आता किती मस्त चिखल झालो. ट्रॅक्टरान असो चिखल होणार नाही, ह्यो खोलपर्यंत चिखल जाता.
झाला धरून.
आता बघूया, ही जी नांगराचा टॉक असा त्याका जगाल म्हटली जाता, जगाल. ही जगाल आणि ह्यो नांगर हे वर्षानुवर्ष जपान ठेवून आणि वर्षानुवर्ष बैलांका सांभाळून ठेवून ह्या सगळा केला जाता.
काढून ते जातो तो वयला पण शासनाकडे पेरू लागलो.
हो बघलं.
ते रो काढून कोंब काढून पेरतो मग ते जातो मार. आधी जातो मग पेरायचा. कुठे लागतो तो कुठे खायचा मे महिन्यात. आणि सगळं धरूकच जाव नाही सगळा पावसाने.
आता म्हणजे 90% कोकणातले लोक हे ट्रॅक्टरानच शेती करतात, नांगर वगैरे काही दिसाचे नाही. 7-8% 10% लोक नांगरान शेती करतात. तर ह्यो असा नांगर आणि ह्या नांगराच्या समोरचा जो खणणारा टोक असा त्याका जगाल म्हणतात मालवणी भाषेत. आणि हे जगाल, ह्यो नांगर ह्यो जपान ठेवयो आणि दाया बांधतात, दाया आणि असे हे शब्द असतात मालवणी भाषेत म्हणतात. हेका जपणा खरंच गरजेचा. आणि ह्यो तरवो.
असे पेंडे दाखवा येते. आणि हे बघा मंडळी, हेंका म्हणतात पेंडी. आणि हे पेंडी आता हय ह्यो आवय म्हणतात, तो हय आता लायतलो हय आरग्यान धरल्यान ते कसे हय लायलेले तसे नाही रे. अरे
म्हणजे पूर्वी कसे, पूर्वी लोक जे शेती करत ते बैलजोडी बांधून असं नांगर धरून ती शेती करत, त्यामुळे हे कोपऱ्यांच्या पूर्ण हे खोल जाऊन तो पूर्ण चिखल होय आणि त्या पीक खालतेपर्यंत पूर्ण टोपून त्या व्यवस्थित पीक ये, भात ये. तुमका माहिती आहे पूर्वीच्या काळात एवढं टोटं नसायचो आणि जी युरिया वगैरे आता खता वगैरे वापरतात ती पण पूर्वीचे लोक वापरत नाही, कारण ज्या बैलांचं शेण ह्या कोपऱ्यात पडायचा, त्यांचा जा मलमूत्र असा ता पण कोपऱ्यात पडायचा, त्यांनी खत मिळायचा आणि रखा वगैरे मारायचे. नंतर जास्त कोण खता मारतच नाही, शेणाचं पाणी वगैरे असा मारायचे.
आणि आता ही खता झाली, त्याच्यामुळे आजारही वाढले, अनेक आजारही झाले, तुमका माहिती आहे. आणि माणसांचा म्हणजे पैशाची वाढ झाली, प्रत्येक गोष्टीक पैसोच लागतं असो विषय झालो, पूर्वीच्या काळासारखं नाही. म्हणून मंडळी ट्रॅक्टराचा विषय काय, ट्रॅक्टर हे वरच्या वरच चिखल करता आणि त्याचा जो ऑइल असा तो कोपऱ्यात थोडाफार असा राहता, त्याच्यामुळे कसा आला पीक ह्या पहिल्यासारख्या येत नाही आणि तेवढा उत्पन्न भेटत नाही. त्यामुळे ज्यांचे ज्यांचे कोणचे ट्रॅक्टर त्यांच्याने राग म्हणून धरू नका, कारण ह्यो फक्त मी जा असा जा आपला नांगर ह्यो असा ही पारंपरिक आपली पद्धत असा नांगरणी करूची, ती फक्त जपण्यासाठी ह्यो मी मेसेज देतोय. त्यामुळे मंडळी ह्या पुन्हा एकदा सांगतोय, ट्रॅक्टर कितीही झाले तरी ह्या ट्रॅक्टरच्या दुनियेत नांगर हरवू देऊ नका, ह्यो मेसेज तुम्ही लक्षात ठेवा. आणि मंडळी व्हिडिओ तुमका आवडला असता तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलवर नवीन असतात तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मंडळी भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओ आणि इंटरेस्टिंग गोष्टीमध्ये.